रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर येथील जयप्रकाश पाटील-किणीकर यांचे निधन. जयसिंगपूर येथील जयप्रकाश पाटील-किणीकर वय वर्ष 82 यांचे निधन झाले आहे.
ते पंचगंगा साखर कारखान्याचे निवृत्त कर्मचारी होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, जावई, नातवंडे असा परिवार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.